वैजापूर येथे राष्ट्रीय लोक अदालत दोनशे पंचावन्न प्रकरण निकाली तर चार कोटी चौतीस लाखांची वसुली. वैजापूर येथील जिल्हा व अतिसत्र न्यायालयात दिनांक चौदा डिसेंबर रोजी तालुका विधी सेवा समितीद्वारे आयोजित लोक न्यायालयात एकूण दाखल पूर्व एकोणसत्तर प्रकरणे तसेच प्रलंबित एकशे शहाऐंशी अशी एकूण दोनशे पंचावन्न प्रकरणात निकाल देण्यात आला असून एकूण तडजोडअंती रक्कम चार कोटी चौतीस लाख त्रेपन्न हजार एकशे तीस वसूल झाले. लोक अदालत जिल्हा व अतिसत्र न्यायाधीश आर डी गाडवे यांच्या मार्गदर्शनाने तसेच तदर्थ जिल्हा व अतिसत्र न्यायाधीश श्रीमती एस उपाध्याय मॅडम, न्यायाधीश एल पी पच्छे, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर आर एम कराडे सह दिवाणी न्यायाधीश डी एस पिसाळ, न्यायाधीश श्रीमती एस के खान, न्यायाधीश श्रीमती व्ही आर कुलकर्णी व पॅनल प्रमुख म्हणून काम पाहिले. त्यांना सहाय्यक पंच लोक अभिरक्षक विधितज्ञ सोपान पवार, विधितज्ञ आर डी शिरसाट, विधितज्ञ संदीप डोंगरे, विधितज्ञ आर बी आंबोरे, विधितज्ञ संदीप कटारे, विधिज्ञ अमोल भुसारे यांनी केले. यावेळी जिल्हा सरकारी वकील नानासाहेब जगताप, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष विधितज्ञ प्रदीप बत्ताशे, उपाध्यक्ष सुभाष खैरनार यांची प्रमुख उपस्थिती होती. वकील संघाचे सदस्य R S Haridas, S S Thole, Navnath Gaikwad, Raviraj Shinde, Mehraj Shaikh, र राफे हसन देवीदास बावचे, किरण त्रिभुवन, सचिन मगर, संतोष जेजूरकर, सचिन जानेफळकर, अनिल रोठे, नितीन बोराडे, योगेश थावरे, राहुल धनाड, एकनाथ कुंजीर, सय्यद यासर, आलू शुभम बोंडरे, सैनिक को कोठारे, चैतन्य हरिदास, सूरज राजपूत, ज्ञानेश्वर वरपे, प्रतीक्षा उबाळे, भिंगारदेव न्यायालयीन कर्मचारी अतुल देवेकर, पोलीस कर्मचारी मनोज कुलकर्णी, सोनवणे थोरात यांनी परिश्रम घेतले. एन के न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.